दुपारी जेवणात काय खाणार तुम्ही? नाहीतर मी बनवणार आणि तुम्ही मी हे खात नाही ते खात नाही असं म्हणता, तसं करत नाटक करत बसणार तुम्ही दोघं पण.
मम्मी, आज भेंडी बनव, भेंडी. मला भेंडी लई आवडते. एक काम कर, तू भेंडी बनवू नकोस, तू पनीर बनव, पनीर. मस्त मजा येईल बघ. ए मम्मी, तू पनीर बनवू नकोस बघ, तू भेंडी बनव, भेंडी. मला लई आवडते भेंडी.
हे देवा, मी काय करू यांचं? कुणाला तर भेंडी पसंत आहे, कुणाला पनीर पसंत आहे, कुणाला बटाटा पसंत आहे. मी तर वैतागून गेलो या लोकांशी.
मम्मी, तू सगळं सोड मग, मस्तपैकी बटाट्याची भाजी कर, सगळीजणीच खातील. अगं ये, ते बटाट्याची भाजी बिजी सगळं सोड आणि जाऊन मस्तपैकी कढी कर. या एवढ्या गरमीमध्ये ना कढी चांगली वाटते.
ठीक आहे, मग मी कढी करतो.
तू कसली मम्मी आहे ग, कसली मम्मी आहे? कधी माझ्या पसंतीची काय स्वयंपाक करणार नाहीस तू. पप्पाच्या पसंतीची सगळं करून त्याला खायला देतेस. आम्हाला काय पसंत आहे ते कधीच करत नाहीस तू. कसली मम्मी आहे ग तू? आज एक तर भेंडी बनव, नाहीतर बटाट्याची भाजी बनव, नाहीतर मी आज भाकरीच खाणार नाही. होय तर खाऊ नकोस तू भाकरी टेकरी. तू ना तुला भूक लागली की मग चटणी बरोबर लावून खाशील भाकरी, तोपर्यंत गप्प बस तू. ए मम्मी, ते काय मला माहीत नाही बघ. आज या घरात एकतर भेंडी बनणार नाहीतर बटाट्याची भाजी बनणार. अजिबात कढी बनवायचं नाही बघ, नाहीतर मी आज हे घर सोडूनच जातो तुझं.
अरे भाड्यांनो, आज काहीच बनवणार नाही मी. ज्याला जे पसंत आहे ना ते हॉटेलनं मागून खावा बसून इथं.
होय तर म्हणजे तू माझं ऐकणार नाहीस.
कुणाचं ऐकू मी? कुणाचं ऐकू मी? तुझं ऐकू की तुझ्या त्या खेबड्या मुलाचं ऐकू? मी कुणाचं ऐकू?
आता बघतोच, एवढं ऊन पडलंय, आता कसं मला ऊन लागतंय ते. मी मस्तपैकी पंखा आणलोय माझ्यासाठी.
हो सासूबाई, तुम्ही पंखा आणलाय? चला, लई भारी काम केला बघा. हे पंखा इथं लावून सगळीजणी इथंच अंगणातच झोपलेच तर चालतंय बघा. रात्री लई मस्त होईल बघा सगळ्यांसाठी.
फुकणी कुठली, माझ्या पंख्यामध्ये झोपत्या म्हण. तुझ्या नवऱ्याकडे पंखा आणायला 500 रुपये मागितलो, माझ्याकडे नाही म्हणून पळून गेला. आणि आता मी पंखा आणल्याबरोबर तुमच्या सगळ्यांच्या तोंडात लाळ टपका लागल्या. होय, मी एकटी झोपणार आहे, एकटी या पंख्याच्या हवेत.
अगं मम्मी, तसं कसं बोलायला लागली आहेस गं? माझ्याकडे पैसे असलेच की मी देणार की तुला. माझ्याकडे पैसे नसले की कुठून देणार तुला? व्हय रे भाड्या, तुझ्याकडे पैसे नाही आहेत. तुझ्या बायकोसाठी तर 10-10 हजाराची साडी आणून देतोस तू आणि माझ्या पंख्यासाठी तुझ्याकडे 500 रुपये नाही आहेत.
मी तुला सांगा लागलोय, मला आजच्या आज कूलर पाहिजे म्हणजे पाहिजे.
घेऊन ये की फुकणी, घेऊन ये की कूलर. मला कशाला याला ओरडून ओरडून बोलायला लागलीस?
तुला सांगा लागलोय मी, एक कूलर आणून दाखवच या सासूला.
अरे मला कशाला सांगा लागल्यास? पैसे असते तर मी मम्मीलाच दिलो नसतो काय 500 रुपये पंखा आणायला?
माझं ऐका.
बोंबल, काय म्हणा लागली असते?
मला आजच्या आज कूलर पाहिजे म्हणजे पाहिजेच.
होय पप्पा, लई लई ऊन आहे बघा, लई घाम सुटा लागलाय मला पण. घेऊन या, लवकर घेऊन या बघा कूलर एक. तर आता तुला पण ऊन लागा लागलाय, तुला पण घाम सुटा लागलाय भाड्या. अहो पप्पा, एक मागवा की कूलर, तुमच्याकडं काय ढीगभर पैसे आहेतच की. होय रे भाड्या, तुझ्या आईच्या बाबानं मला गटरा दिलाय, ते घेऊन येतो. ते गटरात देतो दुकानात आणि कूलर घेऊन येतो मी.
माझ्या बापावर जायला लागलायस. एक काम करतो, मीच दुसरा नवरा घेऊन येतो, म्हणजे तो मला कूलर पण घेऊन देईल.
अगं फुकणे, तुला कूलरमध्ये झोपायचं असतं तर तुला सांगायचं नाही आपल्या बापाला एक कूलर घेऊन दे लग्नात म्हणून?
अरे नकट्या, तुझं तोंड बघ आरशात. तुझं लगीन झालं ना, हेच लई मोठी गोष्ट आहे.
चल ग फुकणे, ते तर माझं नशीबच वाईट होतं, नाहीतर मला लांबून लांबून किती लांबून मला स्थळ आली होती.
चल रे चल, मोमबत्तीच्या टांगाचा कुठला. तुला तर गल्लीतील कुत्रीसुद्धा भेटणार नाही आणि लांबून लांबून स्थळं येत होती.
अहो पप्पा, ये सांगा, कढी खाणार काय भेंडी खाणार? अरे ये नागड्या, तू इथून पळतोस काय घालू एक लात तुझ्या गांडीत. आता तर मला कूलर कसं पण करून घेऊनच यायला पाहिजे, नाहीतर ही फुकणी मला खायला सुद्धा देणार नाही घरात. काय तर बंदोबस्त करूया.